नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमस्कार.
नमस्कार.
आज आपण अ, राष्ट्रशक्ती न्यूज चॅनल या चॅनलच्या माध्यमातून एका केळीच्या प्लॉटसाठी अ, आपण जे अल्विरॉन ऑर्गॅनिकचे जर्मन टेक्नॉलॉजी प्रॉडक्ट वापरलेत, हे प्रॉडक्ट वापरल्यानंतर या शेतकरी दादांना काय बदल वाटला आपण त्यांच्याच तोंडून जाणून घेऊया.
ड्रिप ड्रिचिंग केलं तुम्हाला काय बदल जाणवला आहे?
ही ड्रिचिंग केल्यावर जी बुंदासड पोगासड जी होत होती ती पहिल्यांदा थांबली
हां,
बर.
आणि रोपाला जरा ग्रोथ सुधारायला लागला ते हे दिल्यावर, फंगो प्लस दिल्यावर.
बरोबर. अ, ही अ, तुमची लागण अ, लागणीची तारीख सांगा आम्हाला.
लागणीची नऊ दहा दोन हजार चोवीस तारीख आहे.
नऊ दहा दोन हजार चोवीस म्हणजे आज
आज दोन महिने दहा दिवस झाले.
दोन महिना दहा दिवस झाला आज.
आज तारीख अ,
अठरा
अठरा अठरा बारा
अठरा तारीख अठरा बारा दोन हजार चोवीस म्हणजे जवळजवळ दोन महिने दहा दिवस झाले.
अठरा बारा आहे आता दोन हजार चोवीस, दोन महिने दहा दिवस.
आणि व्हरायटी कुठल्या केळीची?
ही वारणा बिलीफ बायोटेक.
ओके, ठीक आहे. आता हे प्रोडक्ट वापरल्यानंतर तुम्हाला
मर थांबली, रोपाची जी मर जी होणार होती ती मर मर कमी.
मर थांबली त्याच्या
पॉन
त्यानंतर किपॉन एग्री वापरलं
ही
बर
आणि अल्ट्राकॅन सॉईल परत घेतली.
हां, मग काय बदल जाणवला तुम्हाला किपान दिल्यावर?
म्हणजे ही किपॉन दिले की रानाची जी असं घट जी आलेलं रान होतं ती पाक मोकळं झालं, लूज झालं आणि
हां हां हां
भुसभुशीत
मुळी वाढायला लागली आणि ग्रोथ जरा सुधारायला लागला त्यावेळी किपॉन दिले की.
बरं. बर. बर.
अल्ट्राकॅन दिले चार पाच दिवसानं अल्ट्राकॅन दिलं, अल्ट्राकॅन दिले की पानं पिणं काळुकी वाटायला लागली आणि उंची वाढायला लागली.
बर.
हे अल्ट्राकॅन
आता अं, मला सांगा, हा बाजूचा पण प्लॉट तुमचा एकाच दिवशीची लागण आहे आणि हा पण तुमचा प्लॉट आहे, ह्याला आपण ही टेक्नॉलॉजी वापरलेली आहे.
हा एका दिवशी लागत आहे. हा हा
तर आपण ह्याच्यातलं ब- बघूया.
वापरली ह्याला.
आता पानाची कॅनोपी बघा, बुंदा बघा,
मोठा वाटतंय बुंदा.
झाडाची उंची बघा
झाडाची उंची बघा,
आणि ह्याच्या पलीकडचा प्लॉट आहे तो न वापरलेला प्लॉट आहे, पण खास बघण्यासाठी बाबा प्रॉडक्टचा रिझल्ट काय आहे तर किंवा काय नाही तर हे बघण्यासाठी आपण ह्या प्लॉटला वापरलं नव्हतं.
न वापरलं तर ह्याचे ब- बुंदा वगैरे साईज कमी आहे पानाची,
किंवा ह्याचे बुंदा साईज दाखवा.
म्हणजे एकाच दिवशीची लागण आहे तुमची.
एका एकाच लेबर एकाच लेबरनं लागण केली, रोप पण एकाच गाडीत आली ती, सगळं एकानेच केले, पाणी सगळं नियोजन.
ओके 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 ओके.
तुमचं नाव गाव सांगा पहिलं.
मी भरत राजाराम चोपडे, उजनी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
आता आपण सुरुवातीला जे केळीला केळीला लागून किती दिवस झाले तुमच्या लागवड होऊन किती झाली केळीची?
हं. अं, एक अजून चार दिवसांनी दोन महिने पूर्ण होते.
दोन महिन्याचा प्लॉट आहे हा. सुरुवातीला आपण काय दिलं होतं?
फंगो प्लस दिलतं.
फंगो प्लस, पुन्हा ते आणि अल्ट्रा आणि अल्ट्रिकन सॉईल.
फंगो प्लस, परत केपॉन आणि ॲग्री ॲटोटो आणि अल्ट्राकॅन सॉईल दिलतं.
तुम्ही ही जी प्रॉडक्ट वापरलेत, फंगो प्लस वापरल्यावर काय फरक जाणवला तुम्हाला ॲक्युरेट?
हां, फंगो प्लस जाणल्या दिल्यावर म्हणजे झाडाला असे तरतरी आल्यासारखी झाली जरा, म्हणजे पोगासड कमी झाला आणि बुरशीचं प्रमाण कमी झालं.
पोगासड किंवा काय असेल ते. हां, आणि किपॉन दिल्यानंतर
केपॉन दिल्यानंतर काय ते पानं अशी रुंद पडायला लागली आणि हिरवीगार झाली बाग चांगली.
आणि हे अल्ट्राकेन सॉईल दिल्यानंतर आता वाढ होऊन
वाढ वाढ व्हायला लागली, चांगली वाढ व्हायला लागली.
पानाचे ग्रोथ चांगली या, बुंदा वाढा या.
ग्रोथ चांगली आहे पानाची. हो, बुंदा बी चांगला झालेला आहे.
या अ, नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा पहिला.
एकंदरीत
नमस्कार, माझं नाव दादासाहेब दत्तात्रय सुरवसे, राहणार करकंब, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
ओके. हे जे तुम्ही जे अल्विरॉन ऑर्गॅनिक ह्या कंपनीचे जे जर्मन टेक्नॉलॉजीचे बोरीच्या पिकासाठी अगदी सुरुवातीपासून प्रोडक्ट वापरलेले आहेत, हे वापरल्यानंतर तुमच्या पिकामध्ये काय बदल वाटला आम्हाला सांगा तेवढा.
हां, वापरले. बदल म्हणजे फुटवा सुरुवातीला छाटल्यानंतर अल्ट्राकेन वापरले,
सुरुवातीला सुरुवातीच्या काळामध्ये किपॉन किपॉन वापरल्यामुळे जमीन भुसभुशीत झाली, एकदम मुळी चालते आणि अल्ट्राकेन वापरल्यामुळे फुटवा बिटवा झाडाची वाढ.
किपॉन वापरले, अल्ट्राकेन वापरले. या भुसभुशीत राहते, मुळे चालते या. हां, फुटवा फुटून वा झाडाची वाढ होऊन फुलं भरपूर लागते त्या, सेटिंगला बी सोपं जाते.
ओके. त्याच्यानंतर आपण जमिनीतील जे बुरशांना बुरशा आहेत त्या बुरशाचा अटकाव करण्यासाठी दावण्या बुरी करपा ह्यासाठी फंगोप्लस वापरले.
प्लस फंगो प्लस बुरशी, हां, हे फंगो प्लस वापरले आणि हां, स्प्रेला बी हेच वापरले.
आणि त्याच्यानंतर सेटिंगच्या पिरियडमध्ये ज्यावेळेस फ्लावरिंग अवस्थेत होते त्यावेळेस रिबुस्टर आणि कॅल्शियमची तुम्ही जी फवारणी केली, पण त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटलं?
हां, कॅल्शियम हां फवारणी केली. त्याच्याबद्दल एक नंबर आहे. त्याचा चमक जा फळावर चमक येते या, सेटिंग.
फळावर चमक आणि सेटिंग साईजमध्ये इथं तुम्ही बघू शकता सेटिंगचं सेटिंग अशा पद्धतीने झालेलं आहे.
हां
एका झाडाला जवळजवळ न मोजणे इतके असंख्य फळांची संख्या लागलेली आहे. हे ॲपल बोर बोराची व्हरायटी आहे ना, ॲपल बोराची व्हरायटी.
हां,
ही पण दाखवा
आता ज्यावेळेस ज्यावेळेस तुमची बोराची पूर्ण सेटिंग झाली त्याच्यानंतर तुम्ही
अल्ट्रा हे
हे सॉइलमेट प्रो हे
सॉईल.
हां हां
सॉइलमेट प्रो सोडल्यानंतर जमिनीमध्ये तर तुम्हाला बोरामध्ये काय बदल वाटला अचानकच?
हां साईज एकदम फास्ट साईज, चार पाच चार ते पाच दिवसात साईज लगेच.
साईज एकदम फास्ट किती दिवसात वाढले? साईज वाढले.
हां, साईज लगेच.
बरं, आता हे जे आता ह्या बोरा बोरासारख्या पिकामध्ये जर साईज करत असेल प्रोडक्ट तर इतर आता द्राक्षीचा सीझन चालू आहे, द्राक्षीच्या द्राक्षाच्या फुगवणीसाठी तर ह्याची साईज तर शंभर टक्के जबरदस्त होणार, बोरापेक्षा ते सेन्सिटिव्ह पीक असते.
हां हां द्राक्षाला तर वापरलं पाहिजे. हां, शंभर टक्के होणार आहे. हां, होय होय, बोरापेक्षा. हां,
ओके,
आणि महत्वाचं पण अजून तिथं आपण जी बोरीची बाग आहे हिला स्टार्ट पासून रासायनिक डोस किती वापरलाय रोपं लावण केल्यापासून आजपर्यंत?
नाही, रासायनिक रासायनिक डोस काहीच नाही, सगळं आलवर.
एक ग्रॅम पण रसायन
नाही नाही,
म्हणजे तुम्हाला हे रामदास माळी सर, आमच्या अल्विरॉन ऑर्गॅनिकचे प्रतिनिधी रामदास माळी सरांच्या माध्यमातून हे मार्गदर्शन भेटलेलं आहे.
हां, सगळं सगळं मार्गदर्शन आहे. हां
माळी सर, तुमचा अनुभव काय सांगताय?
अहो, एक ग्रॅम सुद्धा डोस रासायनिक. सो- शेतकरी काय म्हणतात, रासायनिक शिवाय शेती होत नाही, पण आपण इथं ही प्रूव्ह करून दाखवलंय की तीन वर्षाच्या कालावधीत एक ग्रॅम ह्या ह्याला डोस टाकलेला नाही, पूर्ण पूर्ण ऑर्गॅनिक.
हां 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 म्हणजे ही बाग तुमची लागवडीपासून तीन वर्षापर्यंत डायरेक्ट दुसऱ्या बहाराची बाग आहे,
हां,
हां हां, दुसऱ्या भरायचं
म्हणजे एकदम फास्ट फास्ट बाग आलेली
फास्टमध्ये असं बघितलं वाटत नाही दुसऱ्या बाराची बाग असेल असं, झाडं मोठी आहे ती.
आहे. जरा गाडगे साहेब दाखवतो का आम्हाला जरा बा बुरच्या बागाची कंडिशन?
पाठीमागे पाठीमागे.
तिथं
आणि आता आपण हार्वेस्टिंग पण केलेलं आहे. आपण इथं बघू शकता हार्वेस्टिंगचं ही मालाची क्वालिटी,
माईक घ्या हातात.
ही मालाची क्वालिटी तुम्ही बघू शकता.
साधारण अं, या जरा इकडं.
या पुढे.
दर काय भेटतो तुम्हाला?
दर काय भेटते तुम्हाला आता ह्यात?
दर छत्तीस रुपये आजचाच अं, रात्री पाठवलेला आहे.
बर.
ते छत्तीस रुपये सांगितले त्यांनी आत्ताच व्यापाऱ्याने.
बर बर बर.
इतर बागायतदाराचे ब- मी काय बघितलं रेट कसे आहेत काय तुमच्यापेक्षा त्यांचं?
ते म्हणजे आजचा आजचा रेट तर आपला छत्तीस रुपये, आपण गेल्या आठवड्यात आपल्याला बत्तीस रुपये मिळत होता आणि दुसऱ्यांना तीस रुपये, एकोणतीस रुपये मिळत होता.
हां हां. म्हणजे साधारण एक दोन तीन
हां,
दोन तीन रुपयाने प्रत्येक
रुपयाचा.
दोन तीन रुपयाचा फरक आहे.
किलो माग रेटला फरक राहतोय.
हां हां.
ओके.
ही.
एकंदरीत ही जी टेक्नॉलॉजी वापरून तुम्ही अतिशय समाधानी आहे, पण इतर शेतकरी बांधवांनी पण शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजे, कारण कारण त्यांच्या अ, खर्चामध्ये अ, बचत होऊन आणि उत्पादन अ, जास्त व्हायला मदत होईल.
हो हो. वापरायला पाहिजे, वापरायला पाहिजे. जास्त जास्त उत्पन्न. हां.